बेळगावजवळच्या एका खेड्यात धनगरांच्या मेंढरांचा कळप चारण्यासाठी एका शिवारात आहे. त्या मेंढरांची लोकर कापणीही सुरू आहे. एक तरुण त्याच्या मामासोबत हा कळप सांभाळत आहे आणि अधूनमधून एखादा मोटरसायकलीवरून येतो, एखादा गाडीतून येतो आणि त्या मेंढराच्या कळपात लोकर कापत बसलेल्या तरुणाच्या गळ्यात हार घालून तोंडात पेढा बर्फी चारतो. भंडारा लावून लावून तर या तरुणाचा चेहरा पिवळा धमक झाला आहे. या वर्णनावरून सर्वांनाच असे वाटेल की हा गळ्यात हार, कपाळाला भंडारा लावलेला तरुणाचा हा वाढदिवस असेल, पण वास्तव खूप वेगळे आहे आणि क्वचितच दिसणारे आहे. कारण मेंढराच्या कळपात बनियनवर असलेला, हातात काठी घेतलेला हा तरुण म्हणजे केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत पाचशे एकावन्नवा क्रमांक मिळवून I P S झालेला बिरदेव सिद्धाप्पा ढोणे हा आहे. कालच त्याच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला आणि या परीक्षेत पास होणे म्हणजे सर्वोच्च आनंदाचा क्षण. जरूर त्याचा आनंद बिरदेवलाही आहे, पण गेले चार दिवस मेंढराचा कळप घेऊन तो बेळगाव परिसरात आहे. ज्याला ज्याला हे कळाले त्यांच्या शुभेच्छा तो मोबाईलवर स्वीकारत आहे. त्याचे अभिनंदन करायला नातेवाईक आणि मित्र येत आहेत. मेंढरांचा तळ ठोकून बसलेला बिरदेवचे तेथे अभिनंदन करत आहेत. आपण I P S झालो याचा बिरदेवलाही आनंद आहे, पण म्हणून लगेच मेंढराचा कळप सोडून परत गावाकडे जायचे हे त्याला अमान्य आहे. त्याने I P S होण्यासाठी खूप अभ्यास केला. ज्यावेळी कळप सोडून जायचा त्यावेळी शिवारात बसून तो अभ्यास करायचा. निकाल लागला त्यावेळी तो कळपासोबतच होता. कळपातील ही मेंढरे त्याच्या मामाची आहेत, त्यामुळे तो कळप तर सांभाळतोच आहे, पण मेंढरांची लोकर सुद्धा तो कापत आहे. कागल तालुक्यातील यमगे हे बिरदेवचे गाव. बिरदेवचे वडील सिद्धाप्पा आणि आई बाळाबाई या कुटुंबाचा व्यवसाय मेंढरे पाळण्याचा, मेंढरांना चारण्यासाठी गावोगाव भटकत राहण्याचा. बिरदेवचा त्यात कायम सहभाग. या परंपरागत व्यवसायाचा त्याला खूप अभिमान आहे. त्यामुळे तो सवड मिळाली की मेंढराच्या कळपासोबत तो अभ्यास करत राहायचा. त्याच्या आईवडिलांना I A S, I P S म्हणजे काय हे माहीत सुद्धा नाही. आपला बिरदेव काहीतरी शिकतो आहे एवढंच त्यांना माहीत होतं. त्यामुळे ते बिरदेवला अभ्यास कर, मेंढरं राखायला येऊ नकोस असं सांगायचे. त्याचा मामाही त्याचे कौतुक करत राहायचा. पण बिरदेव घरातल्या पारंपरिक व्यवसायात मनापासून रमत राहिला. I P S म्हणजे काय हे माहीत नसलेल्या आपल्या आईवडिलांना मी पोलिसात जाणार एवढं सोपं करून तो सांगायचा. बिरदेवच्या या यशाबद्दल बेळगाव युवा समिती सीमाभागचे अध्यक्ष शुभम शेळके यांनी बिरदेवचे कौतुक करून त्याचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी शुभम शेळके यांनी बिरदेवने जे यश गाठलेले आहे ते जिद्द व चिकाटीच्या जोरावर संपादन केले असून प्रत्येकाने आपली भाषा जी मातृभाषा असेल त्यातून शिक्षण घेतले पाहिजे असे सांगितले.
देवनं आपल्या कष्टातून साध्य केलेली आहे. या प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांना स्पर्धा परीक्षेत यश गाठून त्या ठिकाणी I P S झालेला आहे तो. आणि आमच्या सीमा भागामध्ये आम्ही संघटना म्हणून काम करत असताना सामान्य ज्ञान स्पर्धांच्या आयोजन याचसाठी करत होतो की आमच्या या भागात खास करून अ, स्पर्धा परीक्षांसाठी अ, सहभाग घेणाऱ्या युवकांचं प्रमाण अत्यल्प आहे, खूप कमी आहे. आणि या बिरदेवकडून त्यांनी खऱ्या अर्थानं प्रेरणा घेऊन आमच्या सीमा भागातील युवकांनी स्पर्धा परीक्षांसाठी प्रयत्न केला पाहिजे आणि ह्या प्रतिकूल परिस्थितीत जर तो यश मिळवू शकतो तर प्रत्येक युवक त्या ठिकाणी या स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवण्यासाठी त्या जिद्दीनं प्रयत्न केला तर नक्कीच त्यांना यश मिळेल. अशा पद्धतीची प्रेरणा या युवकाकडून प्रत्येकानं घ्यावी, मी अशी विनंती आणि आव्हान प्रत्येकाला करतोय. आम्ही महाराष्ट्र एकीकरण युवा समिती सीमाभाग यांच्या वतीनं त्या याच्या जिद्दीला, याच्या कष्टाला त्या ठिकाणी सन्मान मिळावा यासाठी आज त्याचा सन्मान करण्यासाठी इथं आलोय. प्रत्येकानं परत एकदा मी प्रत्येकाला विनंती करतो, स्पर्धा परीक्षा फक्त ब- ब- द- उत्तर भारतातल्या अ, युवकांसाठी नाही तर प्रत्येकानं प्रयत्न करून त्या ठिकाणी या स्पर्धेत यश मिळवलं पाहिजे आणि याची प्रेरणा त्या ठिकाणी बिरदेव देतोय. खऱ्या अर्थानं त्याचं परत एकदा मी आमच्या संघटनेच्या वतीनं अभिनंदन करतो.
बिरदेवने मिळवलेल्या यशात त्याचा खडतर प्रवास पाहता हे फक्त कौतुकास्पद नसून वाखाणण्याजोगे आहे. संत तुकारामाच्या अभंगातील पंक्तीप्रमाणे असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे, याप्रमाणे बिरदेवचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या.
सिलेक्ट करण्यामागचं कारण हेच होतं की आपल्या यशाकडे बघून आपल्यासारखीच परिस्थिती असणारे प्रतिकूल परिस्थितीतून मुलं पुढे येऊन त्यांना पण असं वाटेल की यार, इतक्या कठीण परिस्थितीतून हा विद्यार्थी यश मिळवू शकतो, तर माझ्यासारखी परिस्थिती असणाऱ्या मी पण, त्यासारखीच परिस्थिती असणाऱ्या मी पण प्रयत्न, जिद्द आणि चिकाटी ठेवून प्रयत्न मिळवू शकतो. सो माझ्या विद्यार्थ्यांना एकच आव्हान राहील, व्यसनापासून दूर राहा, चांगल्या मित्रांची संगत ठेवा आणि जे ध्येय ठेवले त्या ध्येयासाठी चांगले झगडत राहा. आर्थिक अडचणी कधीच तुमचा अ, बाधा बनायला नाही पाहिजेत हे मला वाटतंय, कारण म- ज्यावेळी तुमची जिद्द आणि चिकाटी खूप अटमोस्ट असेल त्यावेळी मदतीचे हात तुम्हाला शंभर टक्के सरसावतील, हे माझं मनापासून आणि अगदी मनापासूनच म्हणणं आहे. कारण माझी सिच्युएशन काही तुमच्या सिच्युएशनपेक्षा खूप जास्त काही वेगळी नाही आहे. We are similarly situated. So मला एवढंच म्हणायचं आहे की प्रयत्न कराल तर यश नक्कीच तुम्हाला भेटेल.
यावेळी कार्याध्यक्ष धनंजय पाटील, सरचिटणीस मनोहर हुंदरे, उपाध्यक्ष प्रवीण रेडेकर, विजय जाधव, भागोजी पाटील, अशोक घगवे आदी सदस्य उपस्थित होते.